सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शालेय जीवनात बारावीपर्यंत शिक्षकांकडून पुस्तकी ज्ञान आणि व्यवहार ज्ञान मिळतं, मात्र त्यानंतर उच्च शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना स्वतःच ज्ञान संपादन करावं लागतं. त्यामुळं आपलं ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही, असं प्रतिपादन मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे सहाय्यक संपादक सरोजकुमार मिठारी यांनी केलं. मेन राजाराम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित मार्गदर्शनपर शिबिरात ते बोलत होते. फेब्रुवारी मार्च महिन्यात बारावीची परीक्षा होतीये, त्यासाठी विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिरं घेतली जात आहेत. याचाच एक भाग म्हणून मेन राजाराम हायस्कूलमध्ये मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे सहाय्यक संपादक सरोजकुमार मिठारी यांचं व्याख्यान झालं. बारावीपर्यंत शिक्षण घेताना शिक्षकांकडून ज्ञानाबरोबरच व्यवहार ज्ञानाचेही धडे दिले जातात. त्यानंतर मात्र उच्च शिक्षण घेताना विद्यार्थ्यांना स्वतःच ज्ञानार्थी बनणं क्रमप्राप्त होतं, असं मिठारी यांनी नमूद केलं. आपलं ध्येय गाठण्यासाठी कठोर परिश्रम करा, चांगली पुस्तक आणि चांगल्या व्यक्तींच्या सानिध्यात राहा, असं आवाहनही मिठारी यांनी केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर गजानन खाडे होते. या शिबिरात पत्रकार संतोष मिठारी, निलेश सूर्यवंशी यांची भाषणं झाली. याचबरोबर पायल कांबळे, सानिका आवळे, प्राची मोहिते, रिया पाटील या माजी विद्यार्थिनींची भाषणं झाली. कार्यक्रमाला प्राध्यापिका सुषमा पाटील, अयोध्या धुमाळ, हर्षवर्धन काटकर, विकास पाटील, सपना माने, प्रणाली जांभळे यांच्यासह मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते.